चे अध्यक्ष निनाददादा टेमगिरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आरोग्य शिबिराचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये आपणाला कान, नाक, घसा, डोळे यांची आधुनिक पद्धतीनं या ठिकाणी तुमची तपासणी आणि उपचार केले जातील. त्याचबरोबर सर्व प्रकारचे जे पंचकर्म आहेत, सुसज्ज असं पेन पंचकर्म थेरपी रूम आणि प्रशिक्षित असा थेरपिस्ट असा वर्ग आहे.
या शिबिराच्या माध्यमातून आपण या सर्व सर्जरी या मोफत करणार आहोत. या आजच नसून तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट दिवस या विभागामध्ये, या प्रभागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये याचं आयोजन आपण करतोय. कुणालाही याची अडचण असेल तर नक्कीच त्यांनी संबंधित जवळच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या सहकार्याशी संपर्क करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि विशेषतः डी वाय पाटील असेल, त्याचबरोबर आमचे सहकारी नीलमताई असतील ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, आणि त्यांचे सहकारी मित्र आहेत, त्यांचे मित्रमंडळी आहेत, अनिकेत जगताप सर आहेत, सागर राजगिरे आहेत, या सर्व सहकाऱ्यांचे मी आभार मानतो. असेच सहकार्य टेमगिरे दादांना तुम्ही देत राहावा, वैद्यकीय सेवेमध्ये असेच तुम्ही सक्षम होत जावा आणि प्रत्येक सेवकाला मदत करण्याचं प्रोत्साहन तुम्ही देत जावा.
आमचे जिवलग मित्रबंधू, खऱ्या अर्थाने समाजामध्ये आरोग्यदूत म्हणून काम करणारे आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष, आरोग्य विभागाच्या माध्यमातून अनेक लोकांना या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत असणाऱ्या अडचणींमध्ये वेळोवेळी मदत करणारे श्री निनादजी टेमगिरे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी पाहू शकता आयुष्यमान योजनासारखा कॅम्प या ठिकाणी लावलेला आहे, आरोग्य तपासणी या या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि लोकांच्या आरोग्याविषयीचे जे काही महत्त्वाचे विषय आहेत ते आज या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी हाती घेतलेले आहेत. आणि व्यर्थ असे खर्च टाळून या ठिकाणी लोकउपयोगी काम या ठिकाणी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होत आहे. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात अशीच समाजाची सेवा त्यांच्या हाताने घडो अशा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
वाढदिवसानिमित्त आज प्रत्येक वेळेस मी समाज उपयोगी काही ना काय प्रयत्न करत असतो. लोकांपर्यंत काही ना काय उपयोग होईल असे अशा गोष्टीचा सामाजिक कार्यात, सामाजिक चळवळीत प्रयत्न होईल आणि लोकां जनमानसापर्यंत त्या गोष्टीचा उपयोग होईल असे मी प्रत्येक वेळेस काही ना काय प्रयत्न करत असतो. आज रोजी परत एकदा मी मागच्या वेळेस अनाथ आश्रम शंभुलायामध्ये अनाथ मुलांना जेवणाची व्यवस्था केली होती. त्याच्यानंतर ह्या वर्षीही माझ्या वाढदिवसानिमित्त मी आपले डी वाय पाटील हॉस्पिटल यांच्या विद्यमानाने आपण एक मोफत आरोग्य शिबिर राबवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या आपल्या प नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो आयुष्मान भारत कॅम्प जो पाच लाखापर्यंत जो विमा आहे, धर्मादाय आ आयुक्त अंडर जे हॉस्पिटल येतात त्या ठिकाणी हा चालणारा ते विमा का विमासाठी आयुष्मान भारतचं स्मार्ट कार्ड, या स्मार्ट कार्ड वाटप, त्याच्या त्याच्यानंतर आयुर्वेदिक शिबिर ह्या गोष्टीचं आम्ही आज नियोजन केलं. त्याला नियोजनाला उद्घाटक म्हणून आपले लो हडपसर भागाचे आमदार लोकप्रिय आमदार चेतन तुपे पाटील यांनी यांच्या हस्ते उद्घाटन करून डॉक्टर बुद्धाजीराव मुळीक सरांनी यांच्या हस्ते केक कापण्याचा कार्यक्रम तो पूर्ण केला आणि ते प्रमुख पाहुणे लाभले. आणि त्याचबरोबर आम सर्वच म्हणजे सर्वच उपस्थितीत त्याच्यामध्ये सर्व नगरसेवक असतील आणि सर्व माझे मित्रपरिवार, नातेवाईक सर्व असल, मी त्यांचे स्वागत करतो आल्याबद्दल आणि आभारही मानतो. आणि कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडतोय आणि त्या कार्यक्रमामुळे मला एक ऊर्जा निर्माण होती सर्व लोकांची जनसंख्या बघून आणि एक कार्यक्रमाला जो मिळणारा रिस्पॉन्स बघून मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. हा वाढदिवसानिमित्त माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.